म्हातारपणी सुखी राहण्याचे सीक्रेट्स. तुमच्या स्वतःच्या कायमस्वरूपी निवासस्थानी राहा, जेणेकरून तुम्हाला स्वतंत्र जीवनाचा आनंद घेता येईल. दुसरी गोष्ट, तुमचा बँक बॅलन्स आणि भौतिक संपत्ती तुमच्याकडेच ठेवा. प्रेमात पडल्यावर कोणाचेही नाव घेण्याचा विचार करू नका. तुमच्या मुलांच्या वचनांवर अवलंबून राहू नका की वृद्धापकाळात तुमच्या ते तुमची सेवा करतील, कारण काळ बदलल्याने त्यांचे प्राधान्य आता बदलते आणि कधीकधी इच्छा नसतानाही ते काहीच करू शकत नाहीत. तुमच्या फ्रेंड ग्रुपमध्ये अशा लोकांना समाविष्ट करा ज्यांना तुमचे जीवन आनंदी पाहायचे आहे, म्हणजे तेच खरे तुमचे शुभचिंतक. स्वतःची तुलना कोणाशीही करू नका आणि कोणाकडूनही कसलीच अपेक्षा ठेवू नका. तुमच्या मुलांच्या आयुष्यात ढवळाढवळ करू नका. त्यांना त्यांचे आयुष्य त्यांच्या पद्धतीने जगू द्या आणि तुम्ही तुमचे आयुष्य तुमच्या पद्धतीने जगा. म्हातारपणी सेवेच्या जोरावर कोणाकडूनही आदर मिळवण्याचा प्रयत्न करू नका. लोकांचे ऐका, पण स्वतंत्र विचारांच्या आधारे तुम्ही निर्णय घ्या. प्रार्थना करा, पण देवाकडे सुद्धा काही मागू नका. देवाकडे काही मागितले तर फक्त क्षमा आणि धैर्य या दोन गोष्टी मागायला विसरू नका. स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या. दुःखाकडे लक्ष देऊ नका. वयाबरोबर लहान मोठे शारीरिक त्रास हे होत राहतातच. तुमचे जीवन आनंदाने जगण्याचा तुम्ही प्रयत्न करा. आनंदी राहा आणि इतरांनाही आनंदी ठेवा. श्रोते हो, दरवर्षी एक किंवा अधिक लहान सहलीला जा. यामुळे तुमचा जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन देखील पूर्णपणे बदलून जाईल. लक्षात घ्या श्रोते हो, मी तुम्हाला सांगत आहे म्हातारपणी सुखी राहण्याचे काही महत्त्वाचे सीक्रेट्स जे आपण जर ऐकलेत आणि आपल्या जीवनात त्याचा अवलंब केला तर आपण म्हातारपणात देखील अगदी आनंदी राहू शकता. कोणत्याही प्रकारच्या संघर्ष आणि तणावाशिवाय जीवन जगा. आयुष्यात कायमस्वरूपी काहीही राहत नाही. लक्षात घ्या, काळजीसुद्धा नाही, यावर विश्वास ठेवा. सामाजिक कर्तव्य आणि जबाबदाऱ्या पार पाडा. निवृत्तीची आठवण ठेवा. जोपर्यंत तुम्ही स्वतःसाठी जगू लागत नाहीत तोपर्यंत तुम्ही जिवंत नाहीत. लक्षात घ्या, ही जी वेळ आहे ही तुम्ही तुमच्या स्वतःसाठी जगायची आहे. भरपूर तुम्ही विचार केला आहे आयुष्यभर त्याचा, आता तुम्ही स्वतःसाठी जगायचे आहे, कारण जोपर्यंत तुम्ही स्वतःसाठी जगत नाहीत तोपर्यंत तुम्ही जिवंत नाहीत. लक्षात घ्या, लोक काय म्हणतील याकडे कमी विचार करा, कारण आपल्या लक्षात येते मृत्यूनंतर की लोक आपला विचार देखील करत नव्हते, कारण त्यांच्या मागे त्यांचेही भरपूर टेन्शन्स आहेत. पण आपण आयुष्यभर असा विचार करत जगतो की शेजारचा काय म्हणेल, माझा मित्र काय म्हणेल, चिम्या काय म्हणेल, गोम्या काय म्हणेल, या गोष्टींकडे लक्ष देऊ नका. स्वतःचं आयुष्य आहे, स्वतःच्या पद्धतीने जगा. थोडंसं दुर्लक्ष करा. अडचणी प्रत्येकाच्या जीवनात येत राहतात. अडचणींवर मात करा, काही गोष्टींकडे दुर्लक्ष करा आणि त्या सोडून द्या.
आणि स्वतःसाठी आणि आपल्या लाईफ पार्टनरसाठी आनंदाने जगा. तुम्ही आनंदी तर सर्व जग आनंदी. लक्षात घ्या, आनंदी राहण्याचा विचारच भरपूर काही शिकवून जातो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा, जेणेकरून मी तुम्हाला आयुष्यभर सुखी राहण्याचे तंत्रमंत्र इथे सांगतच राहणार आहे. तसेच आध्यात्मिक माहितीही आपल्या चॅनलवर येत असते, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला फक्त पाच जणांमध्ये शेअर करा. इथपर्यंत व्हिडिओ पाहिला आहे याचा अर्थ तुम्ही माझ्या चॅनलचे खरेच शुभचिंतक आहात. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओत. धन्यवाद.